शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या हक्काचे पैसे मिळावे यासाठी शेतकऱ्यांचे मित्र AjitMagar यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. यामध्ये चर्चेचा विषय बनला. त्यानंतर काही राजकीय नेत्यांबाबत सोशल मीडियावर उलटसुलट चर्चासुद्धा ऐकायला मिळाली. पण आता याच कळमनुरी मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार यांच्या आवाजात मी शेतकरी पुत्र santoshbangar असं म्हणत शेतकऱ्याचा पीक विमा थोडाफार का होईना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे. संबंधित रेकॉर्डिंगची HI PRAVAH NETWORK पुष्टी करत नाही. मात्र या अगोदर शेतकऱ्यांचा मित्र आणि आता रेकॉर्डिंगमध्ये म्हणत असलेले शेतकऱ्यांचे पुत्र या दोघांपैकी शेतकऱ्यांना न्याय कोण देणार याबद्दल मात्र चर्चेला उधाण आलंय. कुठली आहे ही व्हायरल रेकॉर्डिंग आणि काय म्हणाले ते ऐकूयात.
जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, एक शेतकरी पुत्र या नात्याने शेतकऱ्याच्या कष्टाची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे पीक विमा कंपनीकडे तक्रार केलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्याच्या हक्काचा पीक विमा मिळवून देण्याची जबाबदारी मी स्वतःहून घेतलेली आहे. त्यामुळे आपण निराश होऊ नये व कुठल्याही भुक्कड लोकांच्या अफवावर विश्वास ठेवू नये. लवकरच तुमच्या खात्यावर काही ना काही पीक विमा जमा होईल यासाठी मी सर्व प्रयत्न करीत आहे. जय महाराष्ट्र. आपला आमदार संतोष बांगर.